जागतिक योग दिन आष्टी तालुक्यात उत्साहात साजरा, शाळा महाविद्यालयात मिळाला मोठा प्रतिसाद. आंतरराष्ट्रीय योग दिन हा योगास मान्यता देणारा दिवस आहे, जो दोन हजार चौदामध्ये संयुक्त राष्ट्रसंघाने स्वीकारल्यानंतर दरवर्षी एकवीस जून रोजी जगभरात हा दिवस साजरा केला जातो. मानसिक तंदुरुस्ती प्राचीन भारतात उगम पावलेल्या या निरोगीपणाच्या प्रथेचा जागतिक स्तरावर प्रचार करणे संयुक्त राष्ट्राने महत्त्वाचे मानले होते. योग दिनसाठी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या दोन हजार चौदाच्या संयुक्त राष्ट्राच्या भाषणात घेतला होता आणि संबंधित ठरावाला व्यापक जागतिक समर्थन मिळाले होते. एकशे सत्याहत्तर राष्ट्रांनी संयुक्त राष्ट्राच्या आमसभेत सहप्रायोजित केले होते, जिथे तो एकमताने हा ठराव मंजूर झाला. त्यानंतर पहिला आंतरराष्ट्रीय योग दिवस एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी New York, Paris, Belgium, Bangkok, Kuala Lumpur, Seoul आणि नवी दिल्लीसह जगभरात यशस्वीपणे साजरा करण्यात आला. आष्टी तालुक्यातही ठिकठिकाणी शाळा महाविद्यालयात आज हा दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. आष्टी शहराच्या छत्रपती शाहू फुले आंबेडकर कृषी महाविद्यालयात योगगुरू जगताप सर यांनी योगाचे धडे सर्वांना दिले. याप्रसंगी भाजपाचे माजी आमदार भीमराव धोंडे उपस्थित होते. त्यांनी देखील या योग दिनामध्ये सहभाग घेऊन योग केला. यावेळी शाळा महाविद्यालयाचे कर्मचारी, प्राध्यापक, प्राचार्य, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर भगवान महाविद्यालयातील सर्व प्राध्यापकांनी एकत्रित येत योग केला. आष्टीतील फिनिक्स इंटरनॅशनल इंग्लिश स्कूल या शाळेत विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात योग दिन साजरा केला. यावेळी या संस्थेचे अध्यक्ष नागसेन कांबळे यांनीही योग करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. आष्टी शहरातील पंडित नेहरू विद्यालयातही योग दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी सर्व विद्यार्थी, शिक्षक यांनी सहभाग घेऊन योग केला आहे. आष्टी शहरातल्या बी डी हंबर्डे महाविद्यालयात मोठ्या उत्साहात योग दिन साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद कन्या शाळेतील विद्यार्थिनींनीही मोठ्या उत्साहाने योग दिन साजरा केला. शहरातील गंगूबाई धोंडे विद्यालयातही मोठ्या उत्साहात हा दिन साजरा करण्यात आला. शहरातील विविध शाळा महाविद्यालयातही मोठा प्रतिसाद मिळाला. आष्टी येथील महेश आयुर्वेदिक महाविद्यालयातही मोठ्या उत्साहात योग दिन साजरा करण्यात आला. फार्मसी महाविद्यालयातही योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातल्या सर्व शाळा महाविद्यालय विविध ठिकाणी योग मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आल्याचं वास्तव दृश्य सर्वत्र पाहावयास मिळालं. यावेळी योग दिनानिमित्त माजी आमदार भीमराव धोंडे यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणाले पाहूयात.
हे पूर्वीचे योग शिक्षक ज्यांनी योग निर्माण केला किंवा योग योगाचं एक साचेबद्ध प्रणाली निर्माण केली असे पतंजली ऋषी, त्याचप्रमाणे जगताप सर हे आपल्या भगवान महाविद्यालयामध्ये प्राध्यापक होते, ते निवृत्त झालेले आहेत आणि योग त्यांचा कायम चालू आहे. सर्व प्राध्यापक, मुख्य प्राचार्य, विद्यार्थी, आपण सर्वांनी जर रेग्युलर व्यायाम केला, या ठिकाणी विद्यार्थी बरेच आहेत. मी पण कॉलेजच्या भागांच्या कॉलेजच्या ग्राउंडवर रोज जातो असतो, थोडं एक्सरसाइज करतो, या योगा करतो, त्याच्यामुळे प्रकृती चांगली राहते. मुलांनी त्याचा स्वीकार केला पाहिजे. कधी कधी आपल्याला असं वाटतं हात पाय वर केल्याने कितीशी किती व्यायाम होईल, आपला त्याच्यावर इतके विश्वास बसत नाही. परंतु जगातल्या विद्वानांनी हे मान्य केले की योगाचे खूप फायदे आहेत. योग पूर्वी फक्त भारतामध्ये व्हायचा, आता तो जगातल्या जेवढे दोनशे सव्वा दोनशे देश आहेत, आपण एखाद्या देशामध्ये योग नसेल नाहीतर सर्व देशामध्ये योग ही विद्या आता गेलेली आहे. नरेंद्र मोदीजींनी याचा खूप प्रचार प्रसार केला, त्यामुळं भारताची देणगी जगाला आहे की योग म्हणजे प्रकृती चांगली राहणे, त्यासाठी योग. आणि प्रत्येकाला शरीर चांगलं असलं तरच पुढे जीवनात काम करता येतं. तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये असाल त्या क्षेत्रामध्ये योगाचा खूप फायदा आहे. विद्यार्थी जरी असले तर त्यांनी जर रोज योगा केला तर त्यांची एनर्जी वाढते, स्मरणशक्ती वाढते, शरीराची शरीरावरची जी डोळ्याचा व्यायाम, त्याचप्रमाणे कानासाठी काय करावं लागेल, चेहऱ्यावरचे सुरकुत्या पडलेल्या कमी होण्यासाठी काय करावं लागेल, ते तुम्ही सांगायचं राहून गेलं ना. पण प्राध्यापक वगैरे कमी आहेत. चेहऱ्यावरचे सगळे लोक हे गुबगुबीत आणि इम्प्रेसिव्ह आहेत. चेहरा हे माणसाचं म्हणजे चेहऱ्यावरच माणसाचं सगळं आहे. आपण जर मुलाखतीला गेलो आणि आपला चेहरा जर येडापडा असला त्याची निवड होऊ शकत नाही. आपण जर मुलाखतीला गेलो आणि आपला जर झझाकट असेल, चेहरा प्रसन्न असेल तर आपली निवड सहज साध्य आहे. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की मिलिटरीमध्ये सुद्धा योगा शिकवतात आणि ट्रेनिंगमध्ये, पोलीस भरतीमध्ये सुद्धा अगोदर आता आपल्या कॉलेजच्या ग्राउंडवर ट्रेनिंग असतं, एक अकॅडमी आणि त्या अकॅडमीचा जो एक टीचर आहे तो मुलांना सगळा व्यायाम झाल्यानंतर योगा शिकवतो. हे योगाचं महत्त्व इतकं जास्त आहे की शरीर शिथिल होतं, टेन्शन दूर होतं, आत्महत्या करावं लागत नाही आणि हसत खेळत जीवन आपल्याला पुढे नेता येतं. अशा प्रकारचा त्याचा उपयोग आहे. आपण सर्वांनी आता आजचा एक दिवस झाला, पण तो पुढं वर्षभर चालू ठेवावा अशा प्रकारची सर्व विद्यार्थ्यांना, प्राध्यापकांना मी विनंती करतो. दोन शब्द.
नमस्कार. जागतिक योग दिनाच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजकालच्या काळामध्ये माणसाला स्वतःला वेळ देण्यासाठी इतपतसुद्धा वेळ नाही आहे. योगाचं महत्त्व प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये जाणून घेतलं पाहिजे. आहार जरी बदलला असला तरी माणसाने योगा करून आपल्या शरीरावरतीही नियंत्रण करू शकतात. पुन्हा एकदा सर्वांना जागतिक योगा दिनाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
योग ही एक ऐसी कला है जिससे जटिल से जटिल रोगों को दूर किया जा सकता है और स्वस्थ जीवन जिया जा सकता है. आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आंतरराष्ट्रीय योग दिन हा एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी या दिनाची सुरुवात करण्यात आली होती. या दिनाचा उद्देश एकच की प्रत्येकाने योगा करायला पाहिजे. योगा फक्त हा एक दिवस करण्यासाठी नव्हे तर दररोज करण्यासाठी आहे. या तणावाच्या काळात तरुण तरुणी किंवा वयस्कर माणसं हे सुद्धा स्ट्रेस, एन्झायटी, डिप्रेशन अशा ह्या रोगांपासून लढत आहेत. तर योग हा त्यांना सर्वात प्रकारे चांगल्या प्रकारे त्यांना मदत करू शकतो या सर्व रोगांपासून बाहेर येण्याकरता. योग हा आपल्याला फिजिकल स्टे आपल्याला फिजिकली किंवा मेंटली स्टेबल करू शकतो. योग केल्याने आपली इम्युनिटी वाढते. पालकांनी त्यांच्या मुलांना योगाकडे प्रोत्साहित करायला पाहिजे. योगा हा प्रत्येकाने प्रत्येक दिवशी नियमितपणे केला पाहिजे. योग केल्याने आपण खूप साऱ्या रोगांपासून दूर राहू शकतो व आरोग्य जीवन जीवू शकतो.